छत्रपती संभाजीनगर शहरातील MIDC CIDCO police ठाण्यात दाखल झालेल्या गांजा तस्करीच्या गंभीर गुन्ह्यात विशेष न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय देत आरोपी इरफान खान मसूम खान याला 10 वर्षे सक्त मजुरी आणि 1 लाख रुपये दंड अशी कठोर शिक्षा सुनावली आहे. दंड न भरल्यास आरोपीला अतिरिक्त 1 वर्षाची सक्त मजुरी भोगावी लागणार आहे. हा गुन्हा एनडीपीएस कायदा अन्वये दाखल करण्यात आला होता. सदर प्रकरण 2023 मध्ये माननीय न्यायमूर्ती SR Pawar यांच्या न्यायालयातून हा निकाल देण्यात आला. राज्य पक्षातर्फे सरकारी अभियोक्ता BR लोया यांनी प्रभावीपणे बाजू मांडली. गुन्ह्याचा तपास एनडीपीएस सेल क्राईम ब्रांचचे API Sudhir वाघ तसेच त्या काळचे MIDC CIDCO police ठाण्याचे निरीक्षक आणि सध्या छत्रपती संभाजीनगर ग्रामीणचे पोलीस उपाधीक्षक गौतम पातारे यांनी संयुक्तरित्या केल्या. सूक्ष्म तपास, पुरावे संकलन आणि न्यायालयीन प्रक्रियेत केलेल्या प्रभावी मांडणीमुळे या प्रकरणात दोषारोपपत्र शिक्षेपर्यंत पोहोचण्यात पोलिसांना यश मिळाले. न्यायालयीन पत्रव्यवहार व कायदेशीर प्रक्रिया कोर्ट पैरवी LPC RR Gawade यांनी पार पाडल्या. या निकालामुळे अंमली पदार्थांच्या गुन्ह्याविरुद्ध पोलिसांची कारवाई अधिक भक्कम होण्यास मदत होणार असून अशा अवैध धंद्यांना आळा बसण्यास सकारात्मक हातभार लागेल, अशी प्रतिक्रिया पोलिसांनी व्यक्त केली आहे.